Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये प्रथमच पनवेल तालुका व पनवेल शहर आयोजित भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात पनवेल येथे 28 एप्रिल रोजी साजरी. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला वंदन करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. संपूर्ण पनवेल शहरामध्ये मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून नूतन गुजराती शाळेमध्ये याची सांगता करण्यात आली. यावेळी बुद्ध भीमांना वंदन करून चंद्रकांत शिंदे यांच्या स्वरप्रल्हाद भीम गीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी शेकडो भीमबांधव उपस्थित होते. उपस्थित सर्व नागरिकांना भोजनाची व्यवस्था पनवेल तालुका व पनवेल शहर भीमजयंती उत्सव कमिटीकडून करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि.
आज 28 एप्रिल खरोखरच पनवेल तालुका आणि पनवेल शहरातील समाज बांधवांच्या मनामध्ये अतिशय आनंदाचा दिवस, कारण ज्यावेळेस 28 एप्रिल ही तारीख आम्ही जयंतीसाठी निवडली त्यावेळेस बरेच जण असे म्हणाले की 28 तारखेला अनेक कार्यक्रम असतात, अनेक लग्न समारंभ असतात, परंतु त्यातूनही वेळ काढून आज आपण बघताय की या ठिकाणी जो जनसमुदाय जमलेला आहे हा फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करणारा आहे. आम्ही जरी त्यातले थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला की आम्ही प्रयत्न जरी केला असला तर हे जे यश आहे हे आमचे नसून बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा जो वर्ग आहे तो या ठिकाणी एकवटलेला आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा या जमलेल्या जनसमुदायाचा आभार मानेन की आम्ही फक्त त्यांना विनंती केली की 28 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना, कुठलीही धार्मिक संघटना ही म्हणजे ते पुढे समोर न आणता सगळ्यांनी एक समाज बांधव म्हणून आपण एकत्र येऊ आणि अशा प्रकारचा जयंतीचा कार्यक्रम आपण दरवर्षी साजरा करू, अशा प्रकारची आपण संकल्पना या वर्षी केलेली आहे. आणि मला नक्की खात्री आहे या ठिकाणी अनेक आमचे मान्यवर आहेत, अनेक वेगवेगळ्या पक्षामध्ये उच्च पदावर काम करणारी माणसं आहेत, त्यांनी आमच्या प्रतिसादाला किंवा आमच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि सगळेजण बहुसंख्येने याच्यामध्ये रॅलीमध्ये उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचाही मनापासून आभार मानेन. त्यांनीही कुठल्या प्रकारचे मनामध्ये त्यांचं आपण असं म्हणूया ते उच्च पदावर असल्यामुळे की मी कसं जाऊ, मला मी एवढं मोठ्या पदावर आहे असं कुठल्याच मनामध्ये त्यांनी धरलं नाही. आणि बाबासाहेबांची जयंती आहे म्हणून बाकीची कामं ठेवून या ठिकाणी संपूर्ण समाज एकवटला आहे. सर्व पक्षाचे नेते जे आमच्या समाजाचे आहेत ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि उदंड प्रतिसाद आहे. चला, संध्याकाळचा कार्यक्रम आता तुम्ही बघत आहात, या ठिकाणी मिरवणूक जोशमध्ये चाललेली आहे. फटाके असतील, त्याचबरोबर डीजे असेल, त्याचबरोबर ढोल ताशा असेल, यांच्या गजरामध्ये मिरवणूक अतिशय चांगली या ठिकाणी चाललेली आहे. त्यानंतर आपण तिथे गेल्यानंतर प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत शिंदे यांचा आवाज तुम्हाला माहितीच आहे. प्रल्हाद शिंदेसारखा आवाज असलेलं व्यक्तिमत्व, त्यांचा आपण या ठिकाणी भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि इथून आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या कार्यक्रमाचा आपण आनंद घेणार आहोत. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट महत्त्वाची आमचे अमित भाईंनी या ठिकाणी सुचवली की ही पनवेल तालुक्यातून, ग्रामीण भागातून किंवा पनवेल शहरातून जी आलेली जनता आहे, कार्यक्रमाला बसल्यानंतर जेवायचं आहे म्हणून निघून उठून जाऊ नये म्हणून या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जेवणाची व्यवस्था पण केलेली आहे.